नंदुकुमार प्रधान नाव नागाव, अक्षय सुधीर राऊळ आवास असे एकूण पंधरा स्पर्धक बैलगाडी गट क्रमांक दोन अ मध्ये समाविष्ट आहे.
सर्व गाडीवाल्यांना सूचना आहे, आपल्या आपली गाडी ज्या गटामध्ये आहे त्या गटामध्ये तयार ठेवायची आहे. म्हणजे या ठिकाणी पुन्हा आम्हाला नावं वाटण्याची आवश्यकता पडणार नाही.
सर बरोबर आहे.
हा, प्रत्येक वेळा नावं वाटण्याकरता
आधीच्या गटातील सर्वच्या सर्व गाड्या आल्याची खात्री केल्यानंतरच पुढील गट आपण पुढे आणायचा आहे.
थांबा, गाड्या मागे आहे.
अंतिम रेषेच्या पाठीमागे निर्धारित रेषा आहे आणि त्या ठिकाणी आमचे जे पंच आहे त्यांनी पुकार दिल्यानंतरच आपल्या गाड्या जागच्या हलवायच्या आहेत. कुठल्याही स्पर्धेकाने घाई करू नका.
वर दिसता तिकडे. हा हा
एक शिस्तबद्ध स्पर्धा आजच्या या भव्य अशा मैदानामध्ये आज संपन्न झाली पाहिजे.
दिसतान काय? हा अण्णा कडक हो, अण्णा कडक, अण्णा साईड हो.
बघा गाड्या आल्यात, बघा गाड्या आहेत बघा.
लांब हो, लांब हो.
आणखी अजून एक गाडी मागे आहे, पंचांना इशारा, अजून एक गाडी मागे येते.
अमोघ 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 हे अमोघ,
चला चला गाडीवान आपली गाडी वरती काढा, गाडी वरती काढा, आपली गाडी वरती घ्या कृपया. दुसरा गट सुटतोय पुढला आता. गाडी वरती घ्या,
गाडी मध्येच घे तिकडं, खाली पब्लिक मध्ये नको ठेवू.
हॅलो, चला विनंती असेल ज्या गाड्या मागे राहतील आपण वरच्या पट्ट्याने त्या गाड्या आणा.
गाडी वरती घ्या, ही गाडी वरती घ्या. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, दुसरा गट सुटत आहे आता, कृपया आपण मैदान मोकळं ठेवायचं आहे, मैदान मोकळं करा. हा गट सुटलेला आहे बघा आता, गट सुटलेला आहे.
बैलगाडी गट क्रमांक दोन, बैलगाडी गट क्रमांक दोन अतिशय वेगवान गतीनं सुटलेला आहे. प्रेक्षकांना विनंती आहे, धावपट्टी मोकळी ठेवायची आहे, कोणीही धावपट्टीमध्ये थांबू नका.
वरून चल, वरून
अतिशय वेगवान गतीने बैलगाडी गट क्रमांक दोन चे स्पर्धक कामाला वळसा करण्याकरता चाललेले आहेत.
वरून चल, वरून
प्रेक्षकांनी आपलं लक्ष तिकडे असलं पाहिजे. आधीच्या गटातील गाड्या माग वरच्या दिशेने येत असतात, तिकडे सुद्धा आपलं लक्ष असलं पाहिजे. धन्यवाद. सर कंटिन्यू करा.
रसिक प्रेक्षक पुन्हा आपल्याला विनंती, गट पूर्ण ऐकताना आणि गाड्या सुटताना आपलं लक्ष असायला पाहिजे, आपण अलर्ट राहिलं पाहिजे, लक्ष राहिलं पाहिजे की जेणेकरून कोणत्याही प्रकारची आपल्याला दुखापत होणार नाही.
वरूनच चल, वरूनच चल, वरूनच चल, खाली नको टाकू.
गणेश सर व्यासपीठाकडे या, गणेश सर, गणेश राणे सर व्यासपीठाकडे या,
चल वरून चल.
हॅलो, पंचांना विनंती असेल गट क्रमांक एक जो धावून आला त्याचा निकाल आमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे.
गणेश राणे सर, गणेश राणे सर व्यासपीठाकडे या.
वरूनच चल, जेवढं खड्डा वाचवता येतील तेवढं वाचवता येईल.
प्रशांत दळवी उर्फ पप्या दळवी जर कुठे प्रेक्षकांमध्ये असतील त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे.
ए अभ्यास एक काम आहे, एक काम आहे.
प्रशांत दळवी किहीम, माजी सरपंच किहीम यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे.
तेव्हा तिथे बॅग आहे ना माझी, तिथे बॅग आहे ना, तिथे एक पोरगा हर्ष म्हणून तिथे बॅग आहे ना, तिथे हर्ष म्हणून एक पोरगा आहे. त्या पोराला ना एक हर्ष मोठी बॅटरी दुकानमध्ये आहे, ती बेडी नको वाटते आहे ना ती बॅटरी, अरे कॅमेऱ्याची बॅटरी त्या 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 बॅटरी घेऊन जाऊ त्या समोरच्या मधले.
हॅलो, चला पुन्हा एकदा विनंती असेल, गट क्रमांक एक जो धावून आला त्याचा निकाल आमच्यापर्यंत पोहोचवा.
बस इथंच थांब, इथंच थांब.
रसिक प्रेक्षक बघा किती उत्साहाने एलईडी स्क्रीनवर ज्या शर्यतीसाठी गाड्या या ठिकाणी प्रत्येक हौशी गाडीवाल्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलाय त्यांच्या गाड्या मात्र आपल्याला या स्क्रीनवर पाहायला मिळतात. गट क्रमांक दोन गेलेला आहे.
खड्ड्यात का हो टाकतोस गाडी?
खऱ्या अर्थाने झेंड्याला टर्न करून पुन्हा एकदा परतीच्या मार्गावर येणाऱ्या ह्या गाड्या आज आपण या ठिकाणी पाहतोय.
खड्ड्यात का हो टाकतोस गाडी?
भव्य दिव्य असं नियोजन आवास ग्रामस्थांच्या वतीनं आणि आदरणीय अभिजित दादा राणे यांच्या माध्यमातून ही बैलगाडीची जंगी शर्यत या ठिकाणी आपण पाहतोय. खऱ्या अर्थाने एक मोठी स्पर्धा, आतापर्यंत या रायगड जिल्ह्यामध्ये अशी स्पर्धा झाली नव्हती, अशी नामांकित स्पर्धा आज या ठिकाणी घेतलेली आहे. पुन्हा एकदा धन्यवाद सर.
आता त्या ठिकाणी एका व्यक्तीला दुखापत झाली, तो यश गावडे, त्यांची प्रकृती ठीक आहे आणि तो तलवडे गावचा ग्रामस्थ आहे. सगळ्या प्रेक्षकांसाठी, प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगतोय, यश गावडे तलवडे गावचा, तलवडे गोपेगड गावचा रहिवासी ग्रामस्थ आणि त्याला थोडी दुखापत झाली आणि पण तो शुद्धीवर आहे, त्याला आता पुढील उपचारासाठी दवाखान्यामध्ये नेलेला आहे.
गाडी खाली ठेव,
धन्यवाद.
गाडी खाली ठेव.
धन्यवाद सर. तर मित्रांनो बघा, प्रत्येकाला विनंती असेल कोणीही दुखापत होईल अशा जागी थांबू नका, जेणेकरून पहिला किंवा मधला पट्टा रिकामा ठेवा, बैलगाड्यांना पळू द्या. ही शर्यत आहे, ही रेस आहे, ही जिंकण्यासाठी प्रत्येक जो गाडा मालक आहे हा अतोनात परिश्रम करत असतो आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं जागा मोकळी ठेवा. वारंवार तुम्हाला मी विनंती करतोय. तत्पूर्वी आपण पाहतोय गट क्रमांक एक जो धावून आला त्याचा निकाल माझ्याकडे आलेला आहे.
न्यूट्रल नको करू,
प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय ओंकार प्रमोद राणे आवास, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हे बंद नको करू.
द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय श्री निलेश शांताराम कवळे थल, हार्दिक अभिनंदन. द्वितीय क्रमांकाचा मानकरी श्री निलेश शांताराम कवळे थल. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय साहिल प्रदीप पाटील आवाज. पुन्हा एकदा आवाजची गाडी द्वितीय द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरले, म्हणजे पहिला आणि तिसरा नंबर. हार्दिक हार्दिक अभिनंदन.
चला तर आपण स्क्रीनवर गाड्या पाहतोय, पाहूया.
या ठिकाणी सर्वात महत्वाची एक सूचना आहे की आमच्या पंचांव्यतिरिक्त कोणतीही मोटरसायकल उतरवायची नाही.
गाड्या झेंड्याला टर्न होताना आपण पाहतोय.
ताकीद आहे, ही सक्त ताकीद आहे.
चालू कर.
सन्मान्य गिरीश पाटील मल्याण, जर आपण कुठे असाल तर आपल्याला विनंती असेल आपण व्यासपीठाकडे यायचं आहे.
त्याला फोन करून विचार दिसतंय का.
फार सुंदर शर्यत आपण या ठिकाणी पाहतोय. स्क्रीनवर पाहायला मिळालेलं झेंड्याला टर्न होऊन गाड्या पुन्हा एकदा परतीच्या मार्गावर येत आहेत. हळूहळू गाड्यांचा वेग वाढलेला आहे. रसिक प्रेक्षकांची उत्कंठा वाढलेली आहे की या गटामध्ये कोण मानकरी ठरणार. तर पाहूया अप्रतिम अशी शर्यत या ठिकाणी, खऱ्या अर्थानं भव्य दिव्य बक्षिस या ठिकाणी आजपर्यंत अलिबाग तालुक्यात नव्हे तर रायगड जिल्ह्यामध्ये अशी बक्षिसं दिली नाही. अशी बक्षिसांची खैरात या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय.
त्याला बोललो त्या कॅमेऱ्याची एक बारके हँडीकॅमची बॅटरी काढ
पुन्हा पुन्हा आपण धन्यवाद देऊ आवास ग्रामस्थांना.
आणि त्याच्यात दुसरी मोठीवाली
सर
काही रसिक प्रेक्षक झाडावर चढून या शर्यतींचा आनंद उपभोगत आहेत, परंतु आपण एवढं लक्ष ठेवायचं आहे की जेणेकरून आपण खाली पडणार नाही याचं मात्र लक्ष ठेवायचं आहे.
बॅटरी आण. चल. नवीन नवीन गॅरेज. हो हो त्या ब्लॅक बॉक्समध्ये असेल बघ.
या ठिकाणी सुरूवर चढून एक रसिक प्रेक्षक या शर्यतींचा उपभोग घेत आहे, आनंद उपभोगत आहे, तरी कृपया आपण पडणार नाही याची दक्षता घ्या.
हॅलो. गट क्रमांक एक बैलगाडीचा जो धावून आला त्याच्यामध्ये जो निर्णय आला होता त्याच्यामध्ये थोडीशी चुकीची दुरुस्ती आम्ही करतोय. घोडागाडी दुक्का चा जो निर्णय आमच्याकडे आला होता त्यात थोडीशी चुकीची दुरुस्ती आहे. पुन्हा एकदा ऐकून घ्या. प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय शिवदास पांडुरंग भगत अलिबाग.
काय करतोस?
द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय नागेश बली थेरोंडा.
चल भेटू.
तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय सूरज प्रदीप पाटील नवेदर बेली. विजयी स्पर्धकांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सर्व रसिक प्रेक्षकांना ज्यावेळी गाड्या सुटताना आपण हा मधला पॅसेज मोकळा करायचा आणि आम्हाला सहकार्य करा. त्याचप्रमाणे गाड्या अंतिम टप्प्यात येताना हा समोरचा पॅसेज पूर्णपणे मोकळा करायचा आहे, एवढं आपण सहकार्य करा करायचं अशी माझी विनंती आपल्याला,
स्क्रीनवर दिसन काय बघ.
म्हणजे जेणेकरून आपल्याला सुद्धा कोणत्याही प्रकारची दुखापत होणार नाही.
खाली टाक गाडी.
ही आपण स्वतःची काळजी आपण स्वतःच घ्यायची आहे.
कुठं गेलास?
धन्यवाद.
कुठं चाललास?
गणेश राणे सर, आपण व्यासपीठाकडे यायचे. गणेश राणे सर,
जळवली.
चल चल, गाडी बघ, गाडी बघ,
हा इकडे बघा, या ठिकाणी एलईडी स्क्रीन लावलेली आम्ही. आपण अगदी गाड्या तुम्हाला फिरताना सुद्धा या ठिकाणी दिसतील. तर इथेच बघा आपण
नदीत ठेव गाडी, खाली ठेव थोडीशी. स्क्रीनवर दिसतात काय?
हॅलो, गट क्रमांक दोन ब पुढील प्रमाणे आहे. गट क्रमांक दोन ब पुढील प्रमाणे कुमार चिन्मय ऋषिकेश नागावकर डामारले, कल्पेश प्रदीप करमळे कातलपाडा, सारा विनीत पाटील कुरुल, सूरज संदीप भगत वाडगाव, सिद्धेश वेले खंडाळे, श्रियांश वाडेकर खानाव, जयराम विष्णू म्हात्रे गुंजी, श्री दीपक होमले बैरोले,
चल मधून वाढला.
गाड्या गाड्या आलेल्या आहेत,
संतोष गुरव नागाव हाटाले, धीरज नागवेकर वळवली, रक्षित रुपेश पाटील परूर, श्री वामन सुर्वे चालवाला, श्री गणपत कोईलकर सानगोटी आणि साई कुडाळकर थल.
गाड्या आल्या प्रेक्षकांनी अलर्ट राहायचंय. गाड्या आलेल्या आहेत, गाड्या आल्या आहेत, गाड्या बघा प्रेक्षकांनी, गाड्या आल्या बघा, लक्ष द्या, अलर्ट राहायचंय आपण.
गट क्रमांक दोन ब. चला गाड्या आलेल्या आहेत, अतिशय वेगवान गाड्या येतात आपण पाहतोय.
पट्टा मोकळा करा, पट्टा मोकळा करा,
गाड्यांमध्ये चुरस लागली, पाहूया प्रथम क्रमांकाचा मानकरी कोण ठरणार.
पट्टा मोकळा करा,
समोर जर पाहिलं तर छोटी जोडी आहे, गावठी बैल पळतात आणि त्यांना टफ फाईट करताना पुन्हा एकदा मोठी जोडी पाहायला मिळाली.
पट्टा मोकळा.
चार गाड्या अतिशय चुरशीमध्ये आलेल्या आहेत.
गाड्या येतात बघा, गाड्या येतात बघा.
इथे मात्र जर आपण पाहिलं तर पंचांची सुद्धा कसरत आहे खऱ्या अर्थानं नंबर पकडण्यासाठी. आपण पाहतोय चुरशीत चारी गाड्या येतात. आपण.